City News, वसा जनसेवेचा.
शिक्षक दिनी आयोजित बुलढाण्यातील गुणवंत शिक्षक कार्यगौरव सन्मान सोहळा एखाद्या शिक्षक परिषदेला लाजविणारा ठरला. शिक्षक, पालक व विद्यार्थी यांची लाभलेली मोठी उपस्थिती, त्यात मान्यवरांनी केलेले चिंतनात्मक मार्गदर्शन जिल्ह्याच्या जडणघडणीस दिशा देणारे ठरले. जिल्ह्याची शैक्षणिक गरज पूर्ण करण्यासाठी बुलढाणाला स्वतंत्र विद्यापीठ दिलेच पाहिजे. संतनगरी शेगाव येथे शैक्षणिक सुविधा उपलब्ध केल्या जाऊ शकतात. या ठिकाणी विद्यापीठ सुरू झाले तर पुणे, मुंबई, नागपूर, छत्रपती संभाजीनगर आदी ठिकाणी शिक्षणासाठी भटकंती करण्याची गरज विद्यार्थ्यांना पडणार नाही. यासाठी शासनाने पुढाकार घ्यावा, असे आवाहन यावेळी आमदार धीरज लिंगाडे यांनी केले. बुलढाणा येथील जिजामाता महाविद्यालयात आज पाच सप्टेंबर रोजी महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक सुनील सपकाळ यांच्या नेतृत्वात हा सोहळा आयोजित करण्यात आला होता. देशाला धनुर्विद्येमध्ये गोल्ड मेडल मिळवून देणाऱ्या मिहीर आपार या विद्यार्थ्याचा गुणगौरव व शिक्षक दिनाचे औचित्य साधून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार धीरज लिंगाडे होते, तर उद्घाटक म्हणून शिवसेना जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत, जिल्हा बँकेचे मुख्याधिकारी अशोकराव खरात, राष्ट्रवादीचे नेते नरेश शेळके, प्राध्यापक जगतराव बाहेकर, ॲडव्होकेट विजय सावडे, डॉक्टर विकास बाहेकर, रमेश इंगळे, विश्वनाथ माळी, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गवई यांची प्रमुख उपस्थिती लाभली. प्रास्ताविक कार्यक्रमाचे आयोजक सुनील सपकाळ यांनी केले. यावेळी सपकाळ यांनी शिक्षक, विद्यार्थी आणि समाज यांचे एकेकाळी असणारे जिव्हाळ्याचे घट्ट नाते सध्या विस्कळीत होत आहे, त्याला दृढ करण्याची गरज असल्याचे सांगून त्यांनी कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट केला. पुढे बोलताना आमदार धीरज लिंगाडे म्हणाले, माणसाची खरी जडणघडण शिक्षणापासूनच सुरू होते. त्यामुळे शिक्षकांचे स्थान समाजामध्ये आगळे वेगळे व सन्मानाचे राहिले आहे. शिक्षकांसाठी जुनी पेन्शन योजना लागू करावी ही आग्रही मागणी आम्ही सातत्याने करीत आलो आहोत. यापुढे हा मुद्दा कायम रेटला जाईल. बुलढाण्याला स्वतंत्र विद्यापीठ देणे गरजेचे आहे. या जिल्ह्याची मागास ही ओळख पुसण्यासाठी येथे शैक्षणिक सुविधा असणे गरजेचे आहे. इथे शैक्षणिक दालन उभे राहिले पाहिजे. आज सुनील सपकाळ यांच्या माध्यमातून समाजातील गुणवंत शिक्षकांचा सन्मान केला जात आहे, त्याबद्दल आयोजकांचे अभिनंदन केले. जिल्हा स्तरावर व विभागीय स्तरावर सुद्धा अशा पद्धतीचा शिक्षक गुणगौरव सोहळा आयोजित करण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला. प्रमुख अतिथी डॉक्टर अशोकराव खरात म्हणाले, लोकशाहीचे चार स्तंभ मानले जातात. या चारही स्तंभाला निकोप ठेवण्यासाठी लागणारी समाजव्यवस्था निर्माण करण्याचे काम शिक्षकांना करावे लागते. ही जबाबदारी त्यांनी परिश्रमपूर्वक पार पाडल्यास निकोप व्यवस्था निर्माण केली जाऊ शकते. तर सामाजिक मानसिकता घडवण्याचे काम शिक्षक करतात, असे डॉक्टर विकास बाहेकर म्हणाले. यावेळी त्यांनी प्राचीन शिक्षक पद्धती, त्यातील बदल व आजचे शैक्षणिक वास्तव यावर भाष्य केले. यावेळी शिक्षक सुनील जवंजाळ, प्राध्यापक जे जे जाधव, राजेश साळवे, शाहिना पठाण, जाकीर कुरेशी, हरुण सर, विष्णू उबाळे, शाहिदा मुनाफ, रमेश आरख, शिवशंकर गोरे, राजेंद्र धोंडगे, सुभाष देशमुख, सुभाष नारखेडे, संजय किनगे, मनीषा राऊत, शैलेश वारे, निलेश चौधरी, निखिल श्रीवास्तव यांच्यासह इतर शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.